shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील उड्डाणपुलावर चांदणी चौक भागातील धोकादायक वळणावर वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याबाबत परिवहन विभागाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या प्रकल्प संचालकांना पत्राद्वारे सूचना केल्या आहेत. दरम्यान परिवहन विभागाचे मोटार वाहक निरीक्षक विनायक साखरे व स्मिता कोले यांनी उड्डाणपुलावरील अपघाती वळणाची समक्ष पाहणी करून त्याबाबतचा अहवाल वरिष्ठांना सादर केला आहे. या अहवालानुसार परिवहन विभागाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिलेल्या पत्रात काही उपाययोजना सुचवल्या आहे. यामध्ये प्रामुख्याने उड्डाणपुलावरील धोकादायक वळणाच्या सुरुवातीलाच वेग मर्यादेबाबत फलक ठळकपणे लावण्यात यावेत. ahmednagar शहरात विविध योजनेअंतर्गत चोवीस रस्त्यांची कामे सुरू असून यातील सिमेंट कॉन्क्रीटचा दर्जा एम चाळीस ग्रेडचा आहे, जो उच्च गुणवत्तेचा मानला जातो. शहरातील पाच रस्त्यांच्या कामाची सुरुवात झाली असून ती कामे प्रगतीपथावर आहे. येत्या पंचवीस वर्षांचे भविष्य लक्षात घेऊन या रस्त्यांचे नियोजन केले गेले आहे. शहरातील सुरू असलेल्या रस्त्यांची पाहणी आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांनी केली. संबंधित अधिकारी देखील नियमितपणे या कामाची पाहणी करत आहे. काम वेगाने पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या जात आहे. शहरातील एका उपनगरातून अल्पवयीन मुलीला तरुणाने पळवून नेल्याची घटना मंगळवारी घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून तरुणाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सकाळी नगर शहरात विविध भागांमध्ये दैनंदिनी कामाची पाहणी सुरू केली आहे. यावेळी कृष्णधाम नाल्याजवळ उघड्यावर कचरा टाकण्यासाठी आलेल्या एका नागरिकाला त्यांनी स्वच्छतेबाबत खडे बोल सुनावले. त्यांनी त्या नागरिकाला सावेडी डेपोत कचरा टाकण्यास भाग पाडले. याच पाहणी दरम्यान गजराज फॅक्टरी समोर विनापरवाना बांधकाम सुरू असल्याचे आढळून आले. तत्काळ कारवाई करत महापालिकेने त्या ठिकाणी असलेले फॅब्रिकेटरचे साहित्य जप्त केले. कृष्णधाम रोडवरील नाल्याची झालेली दुरवस्था पाहून आयुक्त यशवंत डांगे यांनी त्वरित साफसफाई करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले. शहरातील स्वच्छता आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आयुक्त यशवंत डांगे दररोज सकाळी अशा प्रकारे पाहणी करत आहे. नगर शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बदलापूर येथे शालेय मुलीवर झालेल्या अत्याचाराचा विरोध नेता सुभाष चौक येथे निदर्शने करून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम म्हणाले की राज्यात दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहे. गृहमंत्री यांचे खात्याकडे लक्ष नाही. बदलापूरची घटना राज्याला नव्हे तर संपूर्ण देशाला काळीमा फासणारी आहे. सरकार फक्त घोषणा करते परंतु महिला सुरक्षित नाही. शाळेत आपले मुली पाठवायला पालक घाबरतात.
ज्या शाळेमध्ये ही घटना घडली तेथील सर्व दोषींवर तातडीने कारवाई करण्यात यावी, फक्त निलंबित करून काहीच होणार नाही. यावेळी गृहमंत्री यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.